आई, आपली येडाई, आपण तिचंच आता दर्शन घेणार आहोत. आता इथे एका पेढ्याच्या स्टॉलवरती थांबलोय, तर आपण इथल्या भैयांना विचारू की खरं तर पेढ्यांचा भाव वगैरे म्हणजे प्रेक्ष- आपल्या ग्राहकांना किंवा भाविकांना येणाऱ्या त्यांना आरामात म्हणजे स्वस्त पडेल एकदम. भैया, आपलं नाव?
माझं नाव सागर बाळासाहेब आसलकर.
भैया, आपण बऱ्याचशा व्हरायटीज या ठिकाणी पेढ्याच्या ठेवलेल्या आहेत, तर काय सांगाल याच्याविषयी, पेढ्याविषयी?
हो, आमच्याकडे कंदी पेढा, मलाई पेढा, केशर पेढा, कलाकंद पेढा असे आणखी विविध विविध पेढे आहेत आमच्याकडे. तर आमचा पेढा एकदम प्रसिद्ध आणि चांगला पेढा आहे.
भैयांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर इथे खूप व्हरायटीज आहेत. कुणाला जर यायचं असेल, इथे आलाय तर इथून नक्की आपण खरेदी करा. सध्या ट्रेंड मध्ये चालू असल्याप्रमाणे खरं तर सांगतो की क्वांटिटी आणि क्वालिटी खरंच जब्बर आहे, तुम्ही हे ट्राय करा. तर मंडळी, या डोंगरावरती स्थित असणारं हे देवीचं मंदिर आज आपण या ठिकाणी पाहतो. खरं तर आमच्या धाराशिव जिल्ह्याची ही म्हणजे मायच आहे. ही आमची येडाई, आपण तिचं दर्शन आता घेतोय. खरं तर तिच्या चमत्काराने, तिच्या आशीर्वादाने प्रेरित असलेलो आम्ही या ठिकाणचं दर्शन घेतोय. मंडळी, आता आपण इथे वरती आलेलो आहे आणि हे या बाजूला मंदिर आहे आणि लगेच माझ्या मागे जर आपण पाहिलं, माझ्या मागच्या बाजूलाच दर्शन रांगेकडे जाणारा मार्ग आहे. इथून दर्शन रांगेकडे आपण जाऊ शकतो. खरं तर ह्या देवीचं महात्म्य खूपच महत्वाचं आहे, खूपच अद्भुत आहे आणि या ठिकाणीच भाविकांची गर्दी ही आपण सध्या पाहतोय. नुकतीच या ठिकाणची यात्राही होऊन गेली, परंतु या ठिकाणची भाविकांची गर्दी, या येडेश्वरी माते मातेप्रती असणाऱ्या भाविकांची श्रद्धा खूप अलौकिक आहे, खूप महत्वाची आहे, खूप जास्त आहे. खरं तर मंडळी, आता आपण मध्ये जाऊ आणि या देवीचं दर्शन घेऊ.
मंडळी, आता आपण या मंदिराच्या परिसरामध्ये जातो. खरं तर सध्या उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे उन्हाचा त्रास तर भरपूर आहेच आणि विशेषतः हे मराठवाडा असल्यामुळे तर खूपच आहे. परंतु जर आपण या ठिकाणी येत आहे तर तुमची सुविधाही या ठिकाणी केलेली आहे. आता आपण पाहतोय ते काळभैरवनाथाचं मंदिर. या देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूलाच चिटकून असलेलं हे काळभैरवनाथाचं मंदिर म्हणजेच हा काळभैरव म्हणजेच या मंदिराचा, या परिसराचा रक्षक. मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे जिकडून दर्शन रांग सुरू होते तिथूनच पुन्हा हा वरून वरून या मंदिराकडे येण्याचा हा मार्ग आहे आणि या मार्गावरती आपण पाहू शकता की भाविकांची भरपूर अशी गर्दी आहे. परंतु या ठिकाणी भाविकांची कुठलीच गैरसोय होता कामा नये याची या मंदिराच्या ट्रस्ट कडून खूप चांगल्या प्रमाणे काळजी घेतली जाते. या ठिकाणी हा रांग तर भरपूर आहेच, परंतु या ठिकाणी असुविधा कुठलीही होत नाही हे विशेष आहे. तर मंडळी, इथेच हे मातंगी देवीचं मंदिर. या मंदिराच्या समोरच आपल्याला हे आपल्या येडेश्वरी देवीचं मुख्य गाभारा असलेलं आपल्याला मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतं. पण मध्ये मध्ये भाविकांची खूप गर्दी आणि मोबाईल अथवा कॅमेरा निषिद्ध असल्या कारणाने आपल्याला तेथील व्हिडिओज अथवा चित्रीकरण यास मनाई आहे. परंतु आपण या ठिकाणी तेथील फोटोज आपण तुम्हाला दाखवू, मध्ये देवीचं दर्शन ही आम-, आम्ही तुम्हाला घडवू हे नक्कीच. तर मंडळी, याच परिसरामध्ये मातंगी देवीचं ही मंदिर आहे आणि या मंदिराचे पुजारी यांच्याकडून आपण इथली माहिती आपण जाणून घेतोय.
मी दत्तात्रय गणेशम गायकवाड, येरमाळा हे मातंगी देवीचा पुजारी असून वंश परंपरागत हे देवीची सेवा करतो. आणि ही मातंगी देवी हे आदिमाया शक्ती हिचं रूप दा- ही आहे. आणि रेणुका माता तिचं शिर उडवल्यानंतरही का गाई मला मारलं म्हणून हे मातंगी देवीचं शिर रेणुका मातेला बसवलेलं आहे. ही आख्यायिका आहे.
खरं तर खूप अशी धार्मिक माहिती आपल्याला येथील पुजाऱ्याकडून कळाली आहे. खरं तर खूप धन्यवाद, आपण आमच्या प्रेक्षकांपर्यंत ही माहिती खूप चांगल्या प्रकारे पोहोचवली. धन्यवाद. मंडळी, आता आपण या परिसरामध्येच फिरतोय तर या परिसरामध्ये खरं तर भाविक, अं, भाविकांना बसण्यासाठी वरांडेही या ठिकाणी आपल्याला आहेत, दिसतायत. इथे आपण पाहताय ती परडी, जिला खूप या शाक्त परंपरेमध्ये खूप मान आहे, जी परडी आपण या ठिकाणी पाहतोय. आणि इथे या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठी खूप चांगली अशी सुविधाही केलेली आहे. खरं तर मंदिराच्या प्रशासनाकडून खूप चांगली अशी सुविधा या ठिकाणी भाविकांना मिळते, त्याचा खूप मोठा आनंद आहे. इतके भाविक या ठिकाणी येत आहेत, त्या प्रत्येक भाविकाची काळजी या ठिकाणी घेतली जाते, हे विशेष आहे. ही स्वयंभू असणारी आमची ही आई म्हणजे येडाई, तिचं आपण दर्शन घेतोय आणि खरंच या येरमाळा देवस्थानची माहिती आपण पाहताय, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, हेच आमचं भाग्य आहे. धन्यवाद.
तर मंडळी, अक्षरशः एक ताल धरायला लावणारा हा ढोलकीचा नाद आपण या ठिकाणी पाहतोय, अनुभवतोय. खर तर संगीतमय मेजवानी आपल्याला या ठिकाणी मिळते.